नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. गुन्हे शाखेच्या युनिट 5चे पथक हडपसर परिसरात पेट्रोलिंग करत असताना संशयास्पदरित्या थांबलेल्या वाहन चालकाला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर तो वाहन चोर असल्याचं आढळून आलं. प्रमोद सोनटक्के असं या वाहन चोरट्याचं नाव आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 5चे पथक मंगळवारी हडपसर परिसरात पेट्रोलिंग करत होते. हडपसर गाडीतळ येथील गांधी चौकाजवळ मोटरसायकलसह एक जण संशयास्पदरित्या थांबलेला आढळून आला. त्याच्याजवळील मोटरसायकलची चौकशी केली तेव्हा त्याच्याकडे तिची कोणतीच कागदपत्रे आढळून आली नाही. अधिक चौकशीत ही मोटरसायकल हडपसरमधून चोरीला गेली असून हडपसर पोलीस ठाण्यात वाहन चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय ही माहिती मिळाली. पोलिसांनी सोनटक्के याला अटक केली असून मोटरसायकल जप्त केली आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युवराज हांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, पोलीस अंमलदार शहाजी काळे, प्रमोद टिळेकर आणि अमित कांबळे स्वामी यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.